नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कठोर तरतुदी असलेल्या नव्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. सर्वसाधारण अर्थसंकल्पाला लोकसभेत तर रेल्वे अर्थसंकल्पाला राज्यसभेची मंजुरी. राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार. राज्याच्या आर्थिक स्थितीबाबतची श्वेतपत्रिकाही सादर करण्याची अर्थमंत्र्यांची घोषणा. भूसंपादन विधेयकाविरोधातली पदयात्रा स्थगित करण्याचा अण्णा हजारे यांचा निर्णय. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढती आजपासून सुरू. श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिकेत आज पहिली लढत सिडनीत. नमस्कार. बातम्या विस्ताराने. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कठोर शिक्षांसह विविध तरतुदी असलेल्या एका नव्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. यंदाच्या अर्थसंकल्पात घोषणा केल्यानुसार काळा पैसा जमा करणं हा अतिशय गंभीर गुन्हा मानला जाणार आहे. अशा गुन्हेगारांना तडजोड करण्याची परवानगी मिळणार नाही आणि जमा केलेली मालमत्ता आणि उत्पन्नावर 300% कराची आकारणी अशा प्रकारच्या तरतुदी या विधेयकात आहेत. परदेशात असलेल्या मालमत्तेची अपूर्ण माहिती असलेली प्राप्तिकर विवरणपत्रही दाखल करून घेतली जाणार नाहीत आणि असं करणाऱ्या विरोधात 7 वर्षांच्या सक्त मजुरीच्या शिक्षेचा अवलंब करण्याची तरतूद आहे. तर परदेशातल्या मालमत्तेची माहिती लपवून ठेवणाऱ्यांना 10 वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा करण्याची तरतूद विधेयकात आहे. लोकसभेने काल केंद्रीय अर्थसंकल्पाला मंजुरी दिली. राज्यांना अधिक निधी आणि अधिकार देऊन देशाच्या आर्थिक बांधणीची पुनर्रचना करण्यावर या सर्वसामान्य अर्थसंकल्पाचा भर असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल लोकसभेत सांगितलं. रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधांचा विकास आणि सामाजिक कल्याण कार्यक्रमांसाठी निधीची आवश्यकता असल्यामुळे अधिकाधिक क्षेत्र परकीय गुंतवणुकीसाठी खुली करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांचं त्यांनी समर्थन केलं. राज्यसभेतही काल रेल्वे अर्थसंकल्पाला मंजुरी दिली. लोकसभेने त्याला अधिक मंजुरी दिली आहे. संपत्ती निर्मिती होईल अशा पद्धतीने रेल्वे प्रकल्पांवर पैसा खर्च केला जाईल असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रेल्वे अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सांगितलं. तसंच सर्व भरती ही ऑनलाईन पद्धतीने केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
केंद्रीय विक्री कर रद्द केल्यामुळे होणारं नुकसान भरून काढण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना 3 टप्प्यात देण्यात येणाऱ्या 33,000 कोटी रुपयांना मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल काल विधिमंडळात सादर करण्यात आला. विधानसभेत अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार तर विधान परिषदेत अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी हा अहवाल सादर केला. राज्यावरील कर्जाचा भार आता 3,04,000 कोटींवर जाऊन पोहोचला असून गेल्या 5 वर्षात त्यात 10.6% इतकी वाढ झाल्याची नोंद या अहवालात करण्यात आली आहे. स्थूल उत्पन्नात 5.7% इतकी वाढ अपेक्षित असून कृषी क्षेत्रात घट तर उद्योग आणि सेवा क्षेत्रात वाढ अपेक्षित धरण्यात आली आहे. राज्याचं निव्वळ उत्पन्न 13,65,000 कोटी तर दरडोई उत्पन्न 1,17,000 इतकं दर्शवण्यात आलं आहे. वीज उत्पादनात गतवर्षीच्या तुलनेत 18% वाढ झाल्याचं नमूद करण्यात आलं आहे. राज्यातल्या सिंचन क्षेत्रामध्ये या आर्थिक वर्षात 32.6 लाख हेक्टर्स एवढी वाढ झाली असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. राज्यात गेल्या 14 वर्षात प्रस्तावित करण्यात आलेल्या औद्योगिक प्रकल्पांपैकी 8,376 प्रकल्प म्हणजे 44.8% प्रकल्प प्रत्यक्षात कार्यान्वित झाले. राज्यातल्या एकूण जिल्ह्यांपैकी 27 जिल्ह्यांचा मानव विकास निर्देशांक हा राज्याच्या निर्देशांकापेक्षा कमी असल्याचंही या अहवालात नमूद करण्यात आल्याचं आमचे प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या गोवंश हत्याबंदी कायद्याच्या पार्श्वभूमीवर भाकड जनावरांसाठी गोकुळ ग्राम योजना राबवणार असल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. विधानपरिषदेत काल 3,536 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांना मंजुरी मिळाली. त्यापूर्वी या मागण्यांवर झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. ही योजना पुणे, दापचरी तसंच मुंबईतल्या आरे कॉलनी इथे प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत भाकड जनावरं दत्तक घेण्यात येतील. यासाठी केंद्र सरकार 54 कोटी 3 लाख रुपयांचं अनुदान देणार असून त्यातील पहिल्या टप्प्याचे 90 कोटी रुपये लवकरच राज्याला मिळणार असल्याचं खडसे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात मार्च आणि एप्रिल महिन्यात विजेच्या दरात कपात होणार असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे दिली. तीनही वीज कंपन्यांच्या खर्चाचा ताळमेळ साधत ही कपात झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे फेब्रुवारीत येणाऱ्या देयकात 12% तर मार्चच्या येणाऱ्या देयकात 19% कपात होणार आहे. राज्याची आर्थिक स्थिती विशद करणारी श्वेतपत्रिका विधिमंडळाच्या याच अधिवेशनात सादर करणार असल्याची माहिती राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. राज्याची आर्थिक स्थिती अडचणीची असली तरी त्यावर सरकार मार्ग काढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
राज्याचा वर्ष 2015-2016 साठीचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार आहे. त्याचं थेट प्रक्षेपण सह्याद्री वाहिनीवरून दुपारी 1:50 दुपारी 3:30 पर्यंत दाखवण्यात येईल. त्यानंतर 3:30 वाजल्यापासून 4:45 पर्यंत अर्थसंकल्पावरील चर्चेचा विशेष कार्यक्रम एक दृष्टिक्षेप प्रसारित होणार आहे. त्यामुळे सह्याद्री वाहिनीवर दररोज दुपारी 2:30 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र आज संध्याकाळी 4:45 ते 5:05 या वेळेत प्रसारित होणार आहे. केंद्र सरकारच्या भूसंपादन विधेयकाच्या विरोधात काल सर्व प्रमुख विरोधी पक्ष एकवटले. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली विरोधकांनी नवी दिल्लीत संसद भवन ते राष्ट्रपती भवन असा मोर्चा काढून या विधेयकाचा निषेध नोंदवला. सोनिया गांधी यांनी सर्व पक्षांच्या वतीने राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना निवेदन सादर करून त्यात हस्तक्षेप करण्याची विनंती केली. या मोर्चामध्ये काँग्रेस, समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी भाग घेतला होता. जनता दल संयुक्तचे शरद यादव, काँग्रेसचे गुलाम नबी आझाद आणि शशी थरूर, समाजवादी पक्षाचे नेते राम गोपाल यावेळी उपस्थित होते. भूसंपादन विधेयकाच्या विरोधात सर्व विरोधी पक्षांनी उठवलेला आवाज दाबून टाकण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे, अशी टीका काँग्रेसने यावेळी केली. शेतकऱ्यांच्या विरोधात असलेलं हे विधेयक केंद्र सरकार सक्तीने थोपवत असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. भूमी अधिग्रहण कायद्याविरोधात काढण्यात येणारी देशव्यापी पदयात्रा आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय अण्णा हजारे यांनी राळेगणसिद्धी इथे जाहीर केला आहे. एप्रिल महिन्यातील उन्हाचा तडाखा आणि गारपीट तसंच अवकाळी पावसामुळे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान यामुळे या आंदोलनाला शेतकऱ्यांचा अपेक्षित प्रतिसाद मिळणार नाही अशी शंका उपस्थित झाल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. मात्र राज्यसभेत हे विधेयक संमत झाल्यास सविनय कायदेभंगाचं आंदोलन सुरू करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. ऑल इंडिया रेडिओच्या FM वाहिनीवरून विविध भारती सेवेच्या प्रसारणाचं उद्घाटन काल मुंबईत केंद्रीय माहिती प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते झालं. मुंबईच्या दूरदर्शन केंद्रात काल सकाळी हा सोहळा संपन्न झाला. यावेळी आकाशवाणीचे महासंचालक फैयाज शहरयार, मुंबई दूरदर्शन केंद्राच्या कार्यक्रम विभागाचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, आकाशवाणीच्या पश्चिम विभागाचे अप्पर महासंचालक MS Thomas यांच्यासह सुप्रसिद्ध निवेदक अमीन सयानी, अभिनेते विक्रम गोखले, जॅकी श्रॉफ आणि आकाशवाणी तसंच दूरदर्शनचे अधिकारी उपस्थित होते. FMच्या 102.8 मेगाहर्ट्झ या वाहिनीवरून मुंबईतून विविध भारतीचं प्रसारण करण्यात येणार आहे. काहीशा विस्मृतीत जात चाललेल्या ऑल इंडिया रेडिओला पंतप्रधानांच्या प्रयत्नांमुळे पुन्हा नवीन संजीवनी मिळेल अशी आशा यावेळी राठोड यांनी व्यक्त केली.
एक व्यक्ती एक मूल्य ही समाजमूल्यातच भारतीय राज्यघटनेचं सर्वोच्च तत्वज्ञान असल्याचं प्रतिपादन खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे यांनी केलं आहे. कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाच्या गांधी अभ्यास केंद्र आणि महाराष्ट्र तत्वज्ञान परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शिवाजीराव भोसले स्मृती व्याख्यानमालेचं काल आयोजन करण्यात आलं. यावेळी भारतीय राज्यघटनेचे तत्वज्ञान या विषयावर ते बोलत होते. राज्यघटनेने भारतीयांना योग्य दिशा देण्याचं काम केलं असल्याचं मत वाघमारे यांनी व्यक्त केलं. यावेळी वाघमारे यांनी आपल्या भाषणात राज्यघटना निर्मिती प्रक्रियेचं सविस्तर विवेचन केलं. देशाच्या अनेक भागात पसरलेली स्वाईन फ्लूची साथ अद्यापही आटोक्यात आलेली नाही. या आजाराने बळी गेलेल्या रुग्णांची संख्या आता 1700वर पोहोचली असून सुमारे 30,000 लोकांना स्वाईन फ्लूची लागण झाली आहे. महाराष्ट्रात स्वाईन फ्लूने बळी पडलेल्यांची संख्या 301 वर गेली असून लागण झालेल्यांची संख्या सुमारे 3571 वर पोहोचली आहे. गेल्या 24 तासात यात 96 नवीन रुग्णांची भर पडली आहे. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी सरकारतर्फे युद्धपातळीवर प्रयत्न होत असले तरी वातावरणातल्या अनपेक्षित बदलांमुळे या प्रयत्नांना अपेक्षित यश मिळताना दिसत नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत कोल्हापूरच्या अर्शद मकानदार याने राज्यात प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. तर परभणी जिल्ह्यातल्या नरळद खेड्यातील गरीब शेतकरी कुटुंबातील नीता कदम राज्यात मुलींमध्ये प्रथम आली आहे.
डिसेंबर 2013मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSCच्या परीक्षेत कोल्हापुरातील अर्शद मकानदार यानं 340 पैकी 258 गुण मिळवून पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. संगणक अभियांत्रिकी विषयात पदवी प्राप्त केल्यानंतर अर्शदनं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. 2012 साली झालेल्या परीक्षेत त्याला अपयश आलं. नंतर मात्र सातत्यपूर्ण अभ्यास करून त्यानं मिळवलेल्या यशामुळे अर्शदच्या घरात आनंदाचं वातावरण आहे.
मी रोज 8 ते 9 तास अभ्यास करायचो आणि वेगवेगळे वृत्तपत्र वाचायचो, त्यांचा खूप फायदा झाला. आत्ता जे MPSCचं जे पॅटर्न आहे त्यात बेसिक्सवर खूप भर दिला जातो आणि मुलं त्यातच कमी पडतात, त्यामुळे बेसिक्स जर क्लिअर केले तर त्यांना एक्झाममध्ये खूप मदत होईल आणि जे नवीन नवीन मटेरियल येतं ते वाचत राहावं, त्याचा पण खूप फायदा होत जातो.
परभणी जिल्ह्यातील नरळद या गावातील शेतकरी केरबा कदम यांनी आयुष्यभर पोटाला चिमटा घेऊन आपल्या चारही मुलांना शिकवलं. सर्वात धाकटी मुलगी नीता हिनं लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत राज्यात महिलांमधून प्रथम येण्याचा मान मिळवला आणि केरबा यांच्या कष्टांचं चीज झालं. शिक्षक, कुटुंबीय यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहनामुळे हे यश मिळाल्याचं नीता सांगते. नियोजनपूर्ण अभ्यास, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर आपण यश नक्की मिळवू शकतो हेच अर्शद आणि नीतानं दाखवून दिलं आहे.
राज्यातल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनातली वाढ त्वरित लागू करावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने काल मुंबईत आंदोलन पुकारलं होतं. याआधीच्या आघाडी सरकारने सेविकांच्या मानधनात 950 रुपये तर मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 500 रुपये इतकी वाढ केली होती. मात्र युती सरकार सत्तेत आल्यानंतर ही वाढ दिली जात नाही असं अंगणवाडी संघाचं म्हणणं आहे. या निषेध मोर्चात विविध तालुक्यातल्या अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. थाळीनाद करून त्यांनी आपला विरोध नोंदवला. मेट्रो 3 प्रकल्पाच्या विरोधात आज गिरगावच्या रहिवाशांनी गिरगाव बंदची हाक दिली आहे. या बंदला शिवसेनेचाही पाठिंबा असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. मुंबईत काल शिवालयात गिरगावमधल्या रहिवाशांनी ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. गिरगावकरांनी मांडलेल्या समस्या गंभीर असून त्या सरकारने सोडवायला पाहिजेत असं सांगत या संदर्भात तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रयत्न करत आहेत आणि यातून नक्कीच मार्ग काढतील असा विश्वास ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान काँग्रेसनेही गिरगाव बंदला पाठिंबा जाहीर केला आहे. क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या अतिशय महत्त्वाचा उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीचा टप्पा आजपासून सुरू होत आहे. या फेरीतली आजची पहिली लढत ऑस्ट्रेलियात सिडनी इथे दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंका यांच्यात होत आहे. श्रीलंकेने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन्ही संघ तुल्यबळ असल्यानं ही लढत अतिशय चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विश्वचषकात आतापर्यंत 4 वेळा या संघामध्ये सामने झाले असून त्यापैकी दक्षिण आफ्रिकेने 2 सामने जिंकले होते तर एक सामना श्रीलंकेने जिंकला होता. उर्वरित एक सामना अनिर्णित राहिला होता. हवामान. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कठोर तरतुदी असलेल्या नव्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. सर्वसाधारण अर्थसंकल्पाला लोकसभेत तर रेल्वे अर्थसंकल्पाला राज्यसभेची मंजुरी. राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार. राज्याच्या आर्थिक स्थितीबाबतची श्वेतपत्रिकाही सादर करण्याची अर्थमंत्र्यांची घोषणा. भूसंपादन विधेयकाविरोधातली पदयात्रा स्थगित करण्याचा अण्णा हजारे यांचा निर्णय. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढती आजपासून सुरू. श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिकेत आज पहिली लढत सिडनीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:45 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.